अरे, फीचर बदललं का इंस्टाग्रामचं? सॉरी, फीचर बदललं काय यूट्यूबचं? अरे, कमेंटच येत नाही आहेत ना. Start question sir. Hello, hello, comment कुठे गेल्या? Comment, comment. Hi, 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 hi. आता शूट झाला जस्ट आणि माझं लिपस्टिक खूप झाले वाटते. काढते मी तुम्हाला बोलत बोलत. रिमूव्ह करते लिपस्टिक तुम्हाला बोलत बोलत. हॅलो, हाय, हाय. कसे आहात सगळे तुम्ही? मी आज किती, मला वाटते 7-8 महिने झाले काय की मी लाईव्ह आले नाही. त्याचं रिझन आहे कंटिन्यू वर्क, त्याच्यामुळे मी लाईव्ह शकले नाही. सॉरी, माफ करा. आणि लिपस्टिक रिमूव्ह करायचं असेल तर तुम्ही ऑइलनं करू शकता. शूट झाला माझा एक मेकअप शूट झाला म्हणून. येस. तर हॅलो, हाय, कसे आहात सगळे? लाईव्ह खूप मी महिन्यानं आले लाईव्ह, I know. खूप महिन्याने आले लाईव्ह मी. नमस्कार. Hello, hi. Okay, yes, done. चलो, आता आपण गप्पा गोष्टी करूया. Okay. So hello, hello. Pinky कुठे आहे? पिंकी इथंच आहे. खूप महिन्याच्या नंतर लाईव्ह आले मी. त्याचं रिझन पण आहे की कंटिन्यू माझे शूट चालू होते. आणि आता आपल्याला नवीन वर्षाचा नवीन संकल्प करायचा आहे, ते म्हणजे काय म्हणतात त्याला, <clears throat> long video, जे की 5 मिनटाचे, कंपल्सरी 5-5 मिनटाचे व्हिडिओ आपण डेली पोस्ट करत जाऊ. तुम्ही असंच मला सपोर्ट करसाल, I know. आणि खूप फनी व्हिडिओ आता इथून पुढे येणार आहेत. आता आपलं पूर्ण लक्ष यूट्यूबवर, फेसबुकवर राहणार आहे.
हॅलो. आवी दादा कुठे आहे? अविनाश दळण दळून आणायला गेले. जेवण झालं का? जेवण करायचे. डोळे कशाने लाल झाले? कंटिन्यू आज दिवसभर शूट होता म्हणून माझे डोळे लाल झाले. मला आज खूप दिवसानं लाईव्ह म्हणजे लाईव्हला येऊन एवढं छान वाटायला ना तुम्हाला सगळ्याला बोलून, कारण कंटिन्यू मी 7-8 महिने लाईव्ह आले नाही आणि मला गप्पा मारता आले नाही. बट ठीक आहे, आता आपण 8 दिवसाला किंवा 8 दिवसातून 2 वेळेस चर्चा करूया, लाईव्ह येऊया. तुम्ही कळवा मला की कोणत्या काय म्हणतात त्याला सब्जेक्टवर व्हिडिओ पाहिजे, तुम्ही कळवू शकता इथं आता पण सांगा. आणि लाँग व्हिडिओ पण बनवणार आहे आपण 5-5 मिनटाचे डेली. आता ब्लॅक झाला आहे फेस. हां, कारण मी वॉश केलं नाही बिलकुल आणि दिवसभर कंटिन्यू शूट केला. मी मला आधी जाऊन यांना बोलते, कारण खूप दिवस झालं, खूप महिने झालं मी लाईव्ह आली नाही. इन्स्टाने किती पैसे मिळतात? इंस्टाग्राम पेमेंट देत नाही. इंस्टाग्रामला तुम्हाला स्पॉन्सरशिप जे करतील तेच पेमेंट असते, इंस्टाग्रामकडून पेमेंट नसते. दोघेच राहता का? यस, दोघे म्हणजे गोल्डी पण राहते माझी सोबत. <coughs> हॅलो, काश्मीर फिरून कसे वाटले? काश्मीरला खूप छान वाटलं आणि थंडी खूप आहे तिकडे. आणि आम्हाला म्हणजे काय म्हणतात त्याला, आम्ही लकी आहोत की आम्हाला स्नोफॉल भेटला. तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवता, तुम्ही बनवले व्हिडिओ मला खूप आवडतात. Thank you Vivek sir. Baby नाही आम्हाला, गोल्डी आहे. <laughs> तुमचं लग्नाला मला 3.5 वर्ष झाले. आणि MPSCचा अभ्यास चालू आहे की बंद केला? MPSCचा अभ्यास मी 3 वर्षाखालीच बंद केलेला आहे. यूट्यूबकडून म्हणजे कसं असं सांगता येत नाही, बट ठीकठाक आहे. यूट्यूबकडून जास्त पण नाही आणि कमी पण नाही आहे. माझी भाषा बोलणं, माझीच भाषा बोलायली की माय ताई वोट वोट करा की काय वोट आहे. हाय कल्पना आली आमच्या नांदेडच्या. Thank you Vaishnavi, thank you. मी तुमचे सगळे व्हिडिओ पाहतो. Ganesh thank you. Payal hi. Sagar, यूट्यूबवर किती पे असते हे आम्हाला डायरेक्टली सांगता येणार नाही, पण जास्त पण नाही आणि कमी पण नाही. जास्त पण नाही एवढं माझं, कारण माझे सबस्क्रायबर जे आहेत ते 2.5 लाख, 2,20,000 आहेत. I hope मिलियनमध्ये गेल्यावर जास्त पण येईल. नॉर्मल आहे, महिना चालते कसा पण <laughs> असे एवढे आहे. Thank you संध्या. अंदाजे तरी रोशनी, अंदाजे तरी म्हणजे कसं सांगू आता, हाय, हॅलो. हो, मला यूट्यूबकडून झालेलं आहे माझं मॉनिटायझेशन. इंडियन पॅरेंट्स आणि डॉग कॅट यावर व्हिडिओ बनव. Okay okay okay. तुझं प्रॉपर गाव नांदेड आहे. हाय आतेबाई नांदेडच्या. Thank you. षष्टी, तुमचे व्हिडिओ खूप बघते. Thank you. भाऊजी कुठे आहेत? भाऊजी आहेत याला दळण आणायला गेलेत. आतेबाईचा डायलॉग आता फक्त रीलमध्येच. Mind blowing acting. Thank you Usha. Comedy video कधी बनवता? दिवसा डेली. आजचा व्हिडिओ लय वेळेस बघितला बा. Thank you Sarika. Goldie, चल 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 चल, एक मिनिट. गोल्डी, चल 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 चल. ए, हे बघा माझी गोल्डी. गोल्डीला पण हाय बोला. <laughs> चला, बाय बाय. <laughs> लई सतवाली गोल्डी. हां, हे गोल्डीला पण भेटा माझ्या. गोल्डीला पण हाय बोला सगळे. आज गोल्डीने ॲक्टिंग केली व्हिडिओमध्ये. <laughs> येस, तर प्रश्नाचे उत्तर देते मी सगळ्यांच्या. मी आज तुम्हाला बोलायलाच आले. थांबा, वेट हा. आता कुठून आपण सुरू करणार? आजचा व्हिडिओ लय वेळेस बघितला बा. Thank you Sarika. Nandini, नांदेडमध्ये कुठे राहता? मी वजिराबादच्या साईडला राहते. अनु नायक, नांदेडला आल्यावर तुझी भेट होईल का? ट्राय करेल. दिव्या, तुमचे व्हिडिओ माझ्या मम्मी पप्पाला खूप आवडतात. Thank you Divya. आणि तुला पण आवडले पाहिजे, तुझ्यासाठी पण बनवेल मी. ओ गोल्डी बघा. <laughs> आणखी काय? रवी शंकर, हाय, हॅलो. भाग्यश्री, परळीला या ना एकदा. येऊ मी नक्की आणि ट्राय करेल. ताई, हुंडाबंदीवर बनवा. येस सुषमा मॅडम, मी नक्की ट्राय करेल. एम्पायर is live, hello ताई, हाय, हॅलो आत्याबाई, हॅलो. नुसते प्रमोशन व्हिडिओ बनवायला. सॉरी, प्रमोशन व्हिडिओ कसं, ठीक आहे, आम्हाला बनवावं पण लागतात ना यार, कारण आल्यावर प्रमोशन कोणाला पण बनवावंच लागते. पण इथून पुढे कॉमेडी व्हिडिओ पहिल्याच्या सारखे येणार आहेत, एकदम धमाकेदार येणार आहेत. सो don't वरी, मस्त येणार आहेत. नुसते मला तो व्हिडिओ पाहा तुमच्याकडून बसमध्ये कंडक्टरकडे पैसे राहिले असेल पण जीवाची घालमेल नुसते विसरले तर हा कंटेंट. ओके निखिल, मी ट्राय करेल नक्कीच. यार, मला तुम्हाला भेटायचं आहे. ओके सूर्यवंशी, आपण ट्राय करू. ताई, तुम्ही कोणत्या कॉलनीमध्ये राहता? नांदेडला मी वजिराबादच्या साईडला राहते. अक्षय आमचा फॅन आहे. Thank you. ताई, तुम्हाला मुलगी आहे की मुलगा? मला मुलगा नाही, मुलगी नाही, मला माझ्याकडे कॅट आहे. हाय गोल्डी, हॅलो, हाय. मला तुम्ही खूप आवडता. Thank you. ताई, तुम्ही कोणत्या कॉलनीमध्ये? मारुती हाय. जयश्री, जयश्री, thank you so much. गोल्डीला सगळे हाय म्हणतात. गोल्डीकडे बघ, हाय हाय बोल सगळ्याला, हाय हॅलो. आम्ही व्हिडिओ डेली करता म्हणा आता. <clears throat> Happy new year advance सगळ्यांना, तुम्हाला पण. गोल्डी मुस्तीस <laughs> आजचा व्हिडिओ. हाय, नांदेडमध्ये तुम्ही कुठं राहता? हाय, मस्त व्हिडिओ ताई. Thank you Deshmukh. हाय सगळ्यांना, हॅलो हॅलो. हाय हॅलो सोडून दुसरं बोला रे बाबा. साक्षी, thank you. आता बाई, तुमचे व्हिडिओ खूप आवडतात. तुम्ही उमरखेडला या ना. ओके, येऊ.
Thank you. कोल्हापूरला या. कोल्हापूरला येऊ लागले की मी कळवते तुम्हाला नक्की. नांदेडचा प्रत्येक माणूस तुमचे व्हिडिओ बघतो. Thank you so much. <laughs> Nandedkar बघतात सगळे आणि खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद आणि thank you so much की तुम्ही एवढं पहिलं पण सपोर्ट केलात आणि आता इथून पुढे पण करणार आहात. आपण डेली व्हिडिओ बनवणे. आ गोल्डी, गोल्डी इकडे ये, इकडे ये गोल्डी. गोल्डीला बोलणं गेलं की गोल्डी म्हणजे काय म्हणते, ओरडते. <clears throat> Goldy इकडे ये. मला पण दिव्या thank you so much. आत्याबाई धर्माबादला या. Thank you Jagruti. Shubhangi Zombade असा. अच्छा. साईराज हॅलो. लय thank you Ramesh. Okay. नमस्कार चौक माझं माहेर आहे. दी तुम्ही हैदराबादला या ना. हैदराबादला येऊ. मी अनुजा सोलंकी. मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात. Thank you सगळ्यांना. जेवढे माझे फॉलोअर आहेत त्यांना एकच विनंती आहे की तुम्ही तर सबस्क्राईब करा, पण तुमच्या फ्रेंड्सला, फॅमिलीला माझे व्हिडिओ यूट्यूबचे शेअर करत जा, जेणेकरून त्यांनी पण मला सबस्क्राईब करतील आणि त्यांना पण व्हिडिओ बघायला मिळतील. आणि जास्तीत जास्त शेअर करत चला, त्यांना पण सबस्क्राईब करायला लावा आणि कमेंट सगळ्या व्हिडिओला करत राहा, लाईक करत राहा, शेअर करत राहा. आमच्या घरी या. ओके. हॅलो हॅलो सगळ्यांना. मुंबईला या, बार्शीला या, व्हिडिओ मस्त असतात. Thank you ज्योती. माझं नाव घ्या. Sairaj Kadam hello. Thank you Jayashree Kadam. एक डायलॉग आत्याबाईचा कंटाळा आला आता मला. प्लीज मला बोला. हाय सविता. माझं नाव घ्या आत्याबाई. आमच्या परभणीला या. सगळ्यांना व्हिडिओ खूप आवडतात. Thank you Anandpuri. Waranga फाट्याची खिचडी खूप फेमस आहे, खाल्ली का कधी? नाही. शुभांगी thank you. 170 लोक आहेत. आता पहिल्यांदा तर मी लाईव्ह येत जाईल 8 दिवसाला, मग जास्त येतील. Thank you Maruti, thank you सगळ्यांना. गोल्डी भाव खाते हो. <laughs> नांदेडची भाषा खूप छान आहे. साक्षी thank you. माझे हजबंड दळण आणायला गेलेत.
थंडी कशी आहे तुमच्या इकडे तुम्ही सांगा आणि कुठून कुठून बोलताय? मी तर नांदेडहून बोलते, तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघता ते कमेंट करून सांगा मला. पहिल्यासारखे कंटेंट बनवा. येस, आपण नक्की पहिल्यासारखे कंटेंट बनवणार आहोत. आता इथून पुढे पहिल्यासारखे कंटेंट येणार आहेत. नक्की नक्की नक्की. तुला मुलगा आहे का? मला मुलगा नाही, मुलगी नाही. भाऊजीची तुमची जोडी खूप छान आहे. Thank you, thank you Shraddha Nagare. नक्की नक्की व्हिडिओ बनवत जाईल आणि तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही तुमच्या घरी राहा, थंडी आहे खूप. हॅलो, हा ताई, मी पण तुमचे व्हिडिओ बघते. Thank you. आमच्या गावाकडच्या प्रत्येक व्यक्तीला Kalpana Khansoleची ओळख आहे आणि ती सर्व तुमच्या व्हिडिओला खूप सपोर्ट करतात आणि त्या सर्वांना तुमचा कंटेंट खूप आवडतो. Thank you so much Divya. तुझ्यासारख्या सबस्क्रायबरमुळेच मला मोटिवेशन भेटते व्हिडिओ बनवायचा आणि मी नक्कीच इथून पुढे व्हिडिओ बनवत राहील, असेच नवीन नवीन ट्राय करत राहील. तुम्ही फक्त सपोर्ट करा. आपल्याला 1 मिलियन कंप्लीट करायचे आहेत लवकरच. ताई, तू बॉबीचं काय कॅरेक्टर? नक्की नक्की बॉबीचं आपल्याला कॅरेक्टर कंटिन्यू करायचे. आपण करू, नवीन नवीन काहीतरी आणत जाऊ नक्की. Say hi to my daughter Ishwari. Hi Ishwari. मला तुमची लाईफस्टाईल खूप आवडते. Thank you Bhagyashree. नांदेडमध्ये एक्झॅक्टली मी वजिराबादच्या साईडला राहते. अविला राम राम. तुम्ही घरी यायचे. वेट, गोल्डी पळते. हॅलो, कशी आहेस? मी मस्त आहे. आणखी काय? हाय ताई, मला माहीतच नाही तुम्ही लाईव्ह घेता ते, वाशिमवरून बोलते. ओके, तुम्ही तुमच्या मुंबई पैठणला या एक वेळेस. ओके, नक्की ट्राय करेल मी. विशाल, तुमच्या मम्मी पप्पाला सबस्क्राईब करून द्या व्हिडिओला आणि त्यांना बघायला लावा व्हिडिओ आणि तुम्ही पण सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त सबस्क्राईब झाले पाहिजे. गिरी गजानन हे माझे फ्रेंड आहेत. लग्न किती वर्ष झाले? लग्नाला माझ्या 3 वर्ष झाले. तुमचं गाव कोणतं आहे? शिकाचीवाडी. नमस्कार, चौकमध्ये राहत नाही मी, माझं माहेर आहे. Thank you तुषार. जेवण झालं का? नाही, जेवण करायचे. मनीषा, तुमचा व्हिडिओ पाहून टेन्शन फ्री होता. Thank you Manisha, thank you.
तुम्ही यशवंत कॉलेजला नांदेडला होतेत का? हो, यशवंत कॉलेजला होते मी. नमस्कार, चौकमध्ये राहते का? नाही नाही, मला पण तुमच्यासारखी आत्याबाई व्हायचं आहे. <laughs> नका होऊ माझ्यासारखी आत्याबाई, ते फक्त हसण्यासाठी आहे. ओके. दाजी कुठे आहेत? आता आलेत. You are proud to be Nandedkar. Thank you Sagar, thank you so much. तुमची लँग्वेज तर एवढी आवडते मला, खरंच thank you. <laughs> शेजारी नांदेडचे, मला पण तुमच्यासारखी आत्याबाई होऊ नका. व्हिडिओ छान, प्रबोधनात्मक व्हिडिओ बनवत जा. यस, ट्राय करेल मी. तुमच्या हजबंडला पण घे लाईव्हमध्ये. यस, त्यांनी आले तर नक्की घेऊ. राम सिटीमध्ये राहता, खूप छान, खूप छान. ओके, मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात. Thank you, thank you. मला पण तुमच्यासारखे आत्याबाई. ओके ओके, सांगितलं नाव घे माझ्या आईचं. ओके संगीता, संगीता काकू, संगीता जे आहे ते thank you, thank you Sandeep. सगळ्यांना thank you so much. Damini hi. सासूबाईंना आवडतात का? मग तुम्हाला पण आवडत नाहीत का? सुवर्णा नादरे नांदेडच्या ते दाजी पण ना गे पातळ. तुमचं काय जेवण झालं का? श्रावण महिना तो व्हिडिओ न ताळे दोस्ती उवा होतील पिसा होतील हे ऐकून खूपदा जेवढी वेळेस पहिले तेवढी वेळेस हसले. ओके. दिव्या, माझी आई एवढी तुमचे लाईव्ह एन्जॉय करत आहे. Thank you सगळ्यांना. झाली का करून MPSC? MPSC कधीच सुटत नाही. MPSC करणारा व्यक्ती कधीच लाईफमध्ये फेल पण होऊ शकत नाही. MPSC मी सोडली कारणानं, पण त्याचा मला सोडलं त्याचं पण काही नाही एवढं. ठीक आहे, माझी इच्छा होती MPSCमध्ये पास व्हायची, बट ठीक आहे. मामी भाचीवर व्हिडिओ बनवा. यस यस, आता मी पण तुमच्या नांदेडमध्ये राहते. ओके. मिस्टरचं गावच आहे शिकाची वाडी. हॅलो अनुराधा ताई, तुमच्या फॅमिलीत कोण कोण? मी आणि माझे मिस्टर राहता. माझा 31stचा प्लॅन काहीच नाही, ओन्ली व्हिडिओ बनवायचा आहे. मला सांगा, इंस्टाग्रामला कोण कोण फॉलो करते? फेसबुकला कोण कोण फॉलो करते? माझ्या फेसबुक पेजला फॉलो करा, मराठीतून कल्पना टाका, तुम्हाला माझा फेसबुक पेज येईल, तिकडे मला फॉलो करा. फेसबुकला Kalpana Khansole टाका आणि मराठीतून कल्पना टाकलं तर फेसबुक पेजला पण मी आहे. स्वतःचं घर नाही माझं, मी किरायाने राहते, रेंटनं राहते.
माझे मिस्टर पण कॉन्टेंट क्रिएटर आहेत. माझं नाव घ्या. माझी पहिली आत्याबाई जी आवडते. Okay, thank you Vaishnavi Tawde. मला खूप आवडतात तुमचे व्हिडिओ ताई. अजून असे नवीन नवीन बनवत जा, आम्हाला हसवत जा. नक्की नक्की ट्राय करेल मी. मी तुमचे व्हिडिओ खूप शेअर केले आणि सर्वांना सबस्क्राईब केले. Thank you Vaishnavi. Bhagyashree Nanekar, ते माझे फ्रेंड आहेत. अजून काय? हाय ताई, तुमचे व्हिडिओ खूपच आवडतात मला, मी नेहमी बघते, मला पॉझिटिव्ह वाटते बघून. Thank you जागृती. सगळ्यांना पण बघायला लावा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त ग्रुप, फॅमिली ग्रुपमध्ये यूट्यूबची लिंक टाका, जेणेकरून ते पण लोक बघतील, सबस्क्राईब करतील आणि रोज हसतील पण. <laughs> माझी आई सॅड असले की व्हिडिओ दाखवते. वा वा. आपण 8 दिवसातून एकदा तरी येत जाऊ लाईव्ह, जेणेकरून मी आज कितीतरी 7-8 महिन्याच्या नंतर लाईव्ह आले यूट्यूबला. नो, मला नाही बघ. माझ्या मम्मीला तुम्हाला भेटून सोबत एक फोटो घ्यायची. Okay okay, thank you सगळ्यांना. तुमचा कॅमेरामॅन कोण आहे? कॅमेरामॅन माझे मिस्टरच आहेत. Sarika hi, hello Sarika, thank you. सगळे कमेंट करत जा, व्हिडिओला लाईक करत जा. Thank you सगळ्यांना. बेबी कधी होणार? 2 year, after 2 year. तुमची लँग्वेज मस्त आहे. Thank you. भेटू सगळ्यांना. तुमचं एज किती आहे? 30. तुमचे व्हिडिओज खूप आवडतात. Thank you. मला आणि माझ्या पूर्ण फॅमिलीला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात. Sandhya, thank you so much Sandhya. खूप छान व्हिडिओ बनवतात. Thank you सगळ्यांना. काश्मीरचा व्हिडिओ खूप आवडला. ओके, गोल्डीला पण घेत जाईल व्हिडिओला. वाव, काय माझी यूट्यूब फॅमिली आहे. मला वसमत माहीत आहे आरती. येस, नांदेडमध्ये मी वजिराबादच्या साईडला राहते. माझी आई तुमचे खूप व्हिडिओ बघते. Pooja, thank you so much. Martala माहीत आहे का? आत्याबाई कशा आहात? मी मस्त आहे. हॅलो. काश्मीर लुक मस्त होता. Thank you. काश्मीरला खूप छान वाटलं, because खूप काम झालं होतं म्हणून मी थोडासा ब्रेक घेण्यासाठी काश्मीरला गेले होते. आता मी 8 दिवसाला लाईव्ह येत जाईल, तुमच्याशी गप्पा मारत जाईल नक्की. महात्मा फुले आरोग्य योजनेचा लाभ झाला माझ्या रिलेटिव्जला. ओ thank you. त्या व्हिडिओचा खूप जणांना फायदा झाला खरंच. तर मला खूप छान वाटलं की माझ्या तरी व्हिडिओचा कोणातरी पेशंटला फायदा झाला म्हणून. Thank you so much. माझ्या आजीला तुमचे खूप व्हिडिओ आवडतात. भूमी, thank you.
परळीला तुम्ही बोलवा, मी येते, माझं एक काम आहे. हॅलो शुची, बोला. तुम्हाला मुले आहेत का? नो. अभि दादा पण घेणार लाईव्हमध्ये. Not interested, live आवडत नाही त्यांना. मला पालममधून पाहते तुमचे व्हिडिओ. ओके, नांदेडकर कोण कोण आहे त्यांनी हाय टाका. नांदेडकर बघूया नांदेडकर किती आहेत माझ्या यूट्यूबला. काय का माय म्हणा. खरं तुमचे एज 20 आहे? नाही, मी 30 आहे. माझं वय 30 वर्ष आहे. वसमतला येत नाही का? बोलवा, मी येते. हाय हाय. अरे बापरे, नांदेडचे एवढे जण आहेत. ओ वा वा. Thank you Divya, thank you so much. अरे बापरे, नांदेडचे एवढे जण आहेत. वा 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 वा, छान वाटलं. नांदेडची एवढी पब्लिक आपली बेसिक एवढी आहे. बाकीचे तर पण आहेत लोक, पण नांदेडचे पण आहे. नाही, पुण्यातून बघलं तरी खूप छान आहे, चालणार मला, मला काही विषय नाही. पण मी एक विचारते की बेसिक पब्लिक नांदेडची किती आहे? तुमचे खूप छान आहे video. Thank you, thank you. Bhiwani Kharanshi, okay. Hello hello Mangide, yes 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 yes. Me mobile आयफोनमधून shoot करते. ओके, तर सगळ्यांशी आता बोलणं झालं आहे माझ्या मते. तर एवढं करा, इंस्टाग्रामला Kalpana Khansole 2111 टाकून फॉलो करा, फेसबुकला पण फॉलो करा, यूट्यूबला पण आता लाँग व्हिडिओ डेली येणार आहेत. मी ट्राय करेल की लाँग व्हिडिओ येतील जास्तीत जास्त 5 मिनटाचे. त्याला पण तुम्ही लाईक, कमेंट, शेअर करा आणि सगळ्या व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत जा. कमेंट केलं तर लक्षात येते मला की व्हिडिओ आवडला न आवडला. तर thank you so much सगळ्यांना. आणि दिवसभर खूप शूट करून मी थकले. सो आता ओके, सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट. आणि नंतर लाईव्ह मी येईल, होईल तेवढं काय म्हणतात त्याला, लवकर लाईव्ह येण्याचा प्रयत्न करेल, अर्धा तास तरी. Thank you Bhumi, thank you सगळ्यांना. बाय बाय. नक्की मी लवकर येईल आणि लवकर तुमच्याशी गप्पा मारेल.
Thank you, thank you सगळ्यांना. ओके, बाय, गुड नाईट. भेटू नंतर, बोलू आपण नंतर. लवकर येईल मी लाईव्ह. आता एवढे महिने वेट नाही. 8 दिवसातून एखाद्या वेळेस तर नक्की लाईव्ह येऊ किंवा 2 दिवसाला एकदा लाईव्ह येऊ. ओके, सगळ्यांना बाय. इंस्टाग्रामला अपडेट जास्त आहे, इंस्टाग्रामला फॉलो करा तुमचं असेल तर Kalpana Khansole 2111 टाकून फॉलो करा. फेसबुक असेल तर कल्पना खानसोळेला फॉलो करा. मराठीतून कल्पनाच तेवढं टाका, पेजला फॉलो करा, इथं पण सबस्क्राईब करा. बाय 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 सगळ्यांना. ओके, काही जण इंस्टाग्राम नाही वापरत म्हणून तर सांगते की फेसबुक, यूट्यूबला करा. ओके सगळ्यांना बाय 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 बाय. आता खरं वालं bye bye bye. Thank you Harshada, bye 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 bye. आता खरं वालं बाय.